रोजचंच तेच तेच वरण भाजी खाऊन कंटाळा आलेला असेल तर थंडीच्या दिवसात ही मसूरची आमटी नक्की करून पहा. भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबतसुद्धा खायला अतिशय रुचकर लागते. करायला खूप सोपी आहे, झटपट होणारी आहे आणि खूप जास्त चविष्टसुद्धा. तर पहा, त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, अख्खे मसूर आधी कुकरला शिजवून घ्यायचे. मी इथे एक वाटी अख्खे मसूर घेतले होते. यामध्ये थोडंसं मीठ आणि अगदी थोडी हळद घालून गरजेनुसार पाणी घालून याच्या मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतरनं पहा, आपला हा मसूर जो आहे तो व्यवस्थित असा शिजला गेलेला आहे. अगदी परफेक्ट असा मसूर शिजलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला मसूर शिजलेला हवा आहे. हा थोडासा मी घोटून घेतला आणि यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घेतलं. जर तुम्हाला नंतर वाटलं तर तुम्ही परत यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया आणि लगेच झटपटवाली फोडणी तयार करून घेऊया. अतिशय सोपी रेसिपी, झटपट होणारी आणि या थंडीच्या दिवसात तर प्रत्येकाने करूनच पाहायला हवी अशी आज मी तुम्हाला मसूरची रेसिपी दाखवते. पहा, गरजेनुसार तेल घातलं, तेलामध्ये मोहरी आणि जिरं घातलं. जिरं मोहरी छान अशी तडतडली गेली की त्यामध्ये कढीपत्त्याची पानं आवर्जून घालायची आणि त्यानंतरनं हिंग घालायचं. हिंगामुळे आपल्या आमटीला खूप छान असा फील येतो. तर पहा, त्यानंतरनं मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला. आता आपण हा कांदा तेलावरती मीडियम फ्लेमवरती छान गोल्डन सोनेरी रंगावरती परतवून घेणार आहोत. त्यासाठी आपण यात थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे कांदा लवकर मऊ व्हायला मदत होईल. कांदा छान ट्रान्सपरंट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे आपला कांदा व्यवस्थित असा परतला गेलेला आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो ॲड करून घेऊया. इथे मी एक मोठा टोमॅटो छान बारीक कट करून घेतला आहे. मसूरच्या आमटीला ना टोमॅटो थोडा जास्त घालायचा. असा हा मोठा टोमॅटो होता म्हणून मी एक वापरला आहे. लहान असतील तर 2 घ्या आणि छान असा बारीक कट करून तो सुद्धा छान मऊसूत शिजेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. आपण मीठ घातलं आहे ना, त्यामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर शिजायला मदत होते आणि छान असा गाळ होईपर्यंत टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी एक वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक हिरवी मिरची, भरपूर लसूण, अद्रक आणि थोडंसं खोबरं ह्याचा आपल्याला ओबडधोबड असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे मिक्सरमध्ये ऑन ऑफ मोडवर हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं खोबरं, अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची हे चारच जिन्नस यामध्ये मी घातलेले आहेत. आता आपण ह्या खोबऱ्याचा कच्चेपणा जाईपर्यंत हे वाटण परतवून घेऊया. पहा, बारीक गॅस केलेला आहे आता मी आणि त्यावरती आपण हे वाटण परतवून घेतोय. एक मिनिटभर परतलं तरी खूप झालं.
त्यानंतर यामध्ये काही मसाले ॲड करूया. सगळ्यात आधी धना पावडर घालून घ्यायची, त्यानंतरनं लाल तिखट घालायचे आणि रंग छान यावा यासाठी बेडगी मिरची पावडर घालायची आहे. सोबतच 1 चमचा धना पावडर घालून घेणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अर्धा चमचा पावभाजी मसाला. पावभाजी मसाल्यामुळे आपल्या या आमटीला खूप जास्त छान चव येते. जर तुम्ही कधी पावभाजी मसाला वापरून ही आमटी केली नसेल ना, नक्की ट्राय करा, अप्रतिम होते. पहा आता सर्व मसाले छान असे ह्या वाटणासोबत परतवून घ्यायचे, म्हणजे मग मसाल्यांचा जो फ्लेवर असतो ना तो आमटीमध्ये छान उतरतो. मसाला तेलावरती या वाटणासोबत थोडा वेळ परतवून घेतला. त्यानंतरनं जो आपण मसूर शिजवून घेतला होता ना तो घालून घेऊया. तर इथे मी हा संपूर्ण शिजवलेला मसूर घालून घेतला. आता आपण हे मिक्स करूया. पहा मसूरची आमटी आहे ना शक्यतो अशी दाटसर असेल तर खायला जास्त छान लागते, पण जर तुम्हाला पातळ आमटी आवडत असेल तर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण वाढवू शकता. मी अगदी थोडंसं पाणी घालणार आहे अजून. ही आमटी आहे ना भाकरीसोबत खा, भातासोबत खा किंवा चपातीसोबत, थोडी घट्ट असेल ना खायला छान लागते. आता मी इथे थोडंसं पाणी यासाठी घातलं आहे, आमटी आपल्याला थोडा वेळ उकळून घ्यायची आहे. कमीत कमी 3 मिनटं तरी बारीक गॅसवरती ही आमटी होऊन द्यायची. जास्तीत जास्त 5 ते 7 मिनटं तुम्ही ही आमटी उकळून घेऊ शकता अगदी बारीक गॅसवरती. म्हणजे काय होईल, या ज्या मसूरमध्ये संपूर्ण मसाल्यांचा फ्लेवर आहे तो जाईल आणि आमटी खायला रुचकर लागेल. तर पहा इथे एक 4 ते 5 मिनटं झालेली आहेत आणि आपली आमटी परफेक्ट अशी तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही परफेक्ट त्याला दाटपण आहे, खूप पातळ नाही आहे आणि अगदीच घट्टही नाही आहे. भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालूया, हे मिक्स करून घेऊया. मी चवीनुसार मीठसुद्धा ॲड केलं आहे बरं का. मसूर शिजताना पण मीठ घातलं होतं, कांदा टोमॅटो शिजण्यासाठी पण मीठ घातलेलं, त्यानुसारच मीठ घाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.